अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकताना धाय माझे म्हणू, कांक्षा होतसे अंतकरून, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपी दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तींसी, मस्तक ठेवी चरणांसी, कृपा भाकी तैवेळी. शिष्य वचन ऐकुनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तरुनी, एका श्रोते एकचित्ते. एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हांसी चेतन झाले परियसी, गुरुचरित्र अंदंतेसी स्मरण जाहले अवधारा. भिल्लवडी स्नान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तयस्थानी श्रीगुरु होते गोप्य होऊनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसा. वरुण संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण प्रवाहात श्रीगुरु तीर्थ पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपूर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अति उत्तम परियसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य त्याहून अधिक जाण, तीर्थे अस्ति अगम्य, म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पूर्णांतरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेन ऐक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा, प्रया प्रयागाहुनी असे चांगा, संगम स्थान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्राम, स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, प्रख्यात जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वर, त्या संगमी जाणपा. जैसे वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी, पंच नदी संगम थोरी, सद्गाम असे परियसा. अमरेश्वर सधी नाधी, वसती चौसष्ट योगिनी, शक्ती तीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे परियसा. अमरेश्वर लिंग बर्वे, तयासी वंदोनी स्वभावे, पूजिते नरे अमर व्हावे, विश्वनाथी तोची जाना. प्रयागी करिता माघस्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहून, एक स्नाने परियसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य, त्या स्थानी वसत असे. या कारणे त्या स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे त्या स्थानी, सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थे असती गुणी, तया कृष्ण प्रवाहात.
उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर साधिनीसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षष्टकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्ती तीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळुनी सप्तसंगा गंगा संगम सगुनी. काय सांगो महिमा त्यांचा ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती कामया स्नान फळ काय वरून. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तयस्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे विद्याभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी तया शेंगा रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याच कृती उदर भरी पंच महायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाक नैवेद्या. वर्तता श्रीगुरु एक दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्म भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तयवेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेल्याचे बुडमूळ श्रीगुरु छेदिती तात्काळ टाकून देती समूळ गेले आपण संगमासी. विप्र वनिता तयवेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहाव दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परिती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी म्हणी प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयावेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लयकारक पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे आयुरत्नं प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले अहरासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करुणी पोषितो ही सृष्टी आमचे प्रारब्ध असे वाकोटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सु सुकृत दुष्कृत असे जाण भोगले आपुले आपण पुढिलिया वरी काय बोल. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारासी ग्रास घेतला मनसी. अविद्या माया वेष्टुनी तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी नेले आमच्या दरिद्रासी तोची तारी अंती आम्हा. येणे परी स्त्रियेसी संबोधित परियेसी काढोली काढोनी वेल शाखेसी टाकीते झाला गंगेत. त्या वेलाच वेलाचे मूळ जरी जे का होते आपल्या दारी टाको म्हणून दिवरी खणिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानीसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न.